तुला पण देते हा, तुला पण.
हिला काय देशील?
या टोपात बसते का? कुठे केवढी पुढे गेली आहे?
वा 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 वा.
तिला काय देशील पण?
फिश Fish fish.
टोळ माशाचं कालवण आणि पापलेट फ्राय. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुमचे होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita. आज मी तुम्हाला दाखवणार आहे टोळ माशाचं कालवण कसं बनवणार आणि हे पापलेट फ्राय वेगळ्या पद्धतीने. चला सुरुवात करूया. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय म्हणजे मजेत आहात ना? मजेतच राहा आणि खात पीत स्वस्त आणि मस्त राहा. चला तर सगळ्यात अगोदर हे मी पापलेट आणि टोळ आहे ती धुवून घेते. या ती ऑलरेडी मी तसं धुवून घेतलेली आहे स्वच्छ, तरी एकदा परत जरा धुवून घेते. आमच्या घराचं काम झालेलं आहे, थोडंसं अजून बाकी आहे, बेडरूमचं वगैरे चालू आहे. तोपर्यंत आता म्हटलं जरा किचनमध्ये यावं, जरा खूप दिवस झाले किचनमध्ये काय नाही बनवलं मी. माझ्या किचनला मी खूप मिस करत होते. तुम्ही आमचा बाजारामधला व्हिडिओ पाहिलात का? मी छान टोळ मासा घेतला होता, कोळंबी घेतलेली, पापलेट घेतलेले आहेत. तर हे बघा हा टोळ मासा स्वच्छ. तुम्ही जर शुक्रवारच्या बाजाराचा व्हिडिओ पाहिला नसेल तर बघून घ्या, मी लिंक माझ्या डोक्यावरती दिसते. आईने आणि मी मस्त छान बाजार खरेदी केलेला आहे. म्हणजे बा आमच्याकडे बाजार म्हटले की मासे मासे खरेदी केलेले आहेत. तर नक्की पहा, पावसामध्ये मस्त भिजत भिजत कशी खरेदी केली आहे ती. हे बघा टोळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हे आहेत पापलेट. पापलेट पण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बघा, आहा हा हा हा, आज तो पापलेट खाने का दिन है, मजा आएगा मजा आएगा. तर आज आपण थोडं वेगळ्या पद्धतीने बनवूया. सगळ्यात आधी तर आपल्याला टोळ माशाचीच करी बनवायची आहे. आता हे सगळं बनवताना हे बघा मी काय काय घेतलेलं आहे साहित्य तेही दाखवते. बघा आमचं हिरवं वाटण तयार करून ठेवलं असतं. हिरवं वाटण आहे, चिंच आहे, मीठ घेतलेलं आहे, टोमॅटो घेतले आहेत, लसूण घेतलेले आहे आणि आमचा घरगुती लाल तिखट मसाला, हळद, मीठ, म्हणजे हळद आणि हा लाल तिखट मसाला हे एवढंच वापरायचं आहे आणि तेल, बस, बाकी काही नाही. ही हळद, लाल तिखट मसाला आणि थोडंसं मीठ, हिरवं वाटण. आता हे मी सगळं छान पूर्ण मासाला लावून घेते. आज आपण जरा वेगळ्या पद्धतीचे बनवणार आहेत मासे. आता यामध्ये मी पिळते लिंबू. हे बघा हे सगळं चांगलं व्यवस्थित एकत्रित करून घेतलेलं आहे. आता हे ठेवते. आता आपण याला पहिलं फ्राय करून घ्यायचं आहे. थांबा, आपला हा जो लसूण छान कुटून घेतलेला आहे तो मी आधी टाकते. आता यावरती मी टाकते हे मासे. त्याची आंघोळ झाली ग माझं बाळ, पप्पी दे. आ जा, भूक लागली, आता करू आपण. हा आपल्याला परत लागणार आहेत ना मासे फ्राय करताना.
आता मी गॅस चेंज केलेला आहे, गॅस बंदवरती बाजूला करून ठेवलेली आहे टोळ फ्राय आणि इथे मी टोप आमचा तापायला ठेवलेला आहे. जरा गॅस चालूच आहे त्याचा. आणि इथे टोमॅटोची ग्रेव्ही करायला घेते. आमचा हा एकच गॅस व्यवस्थित चालतोय, बाकीचे गॅस एकदम सिस्टम से भी स्लो हो चुके हैं. तेल तापलेलं आहे, आता यामध्ये मी थोडंसं लसूण टाकते आणि आमचं ऑल टाइम फेवरेट हिरवं वाटण. हिरवं वाटणाशिवाय आमच्याकडे जेवण नाही तयार होत. फ्रेश असं हिरवं वाटण आहे. आईंनी बऱ्याच रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे की हिरवं वाटण कसं बनवायचं, त्यामध्ये काय काय टाकायचं, जसं की पोपटी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण, बस एवढंच, बाकी काहीच नाही आहे वाटणामध्ये. आता वाटणालाही तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी टाकते टोमॅटोची प्युरी. आता ही पूर्ण प्युरी जी आहे हे पूर्ण वाटण आहे ते चांगलं ड्राय होऊ द्यायचं बरं का. फास्ट गॅसवरती छान तेलावरती शिजवायचंय, चांगलं एकत्र करायचंय तेलावर, तेलावर चांगलं एकजीव करायचंय व्यवस्थित. होत असताना यामध्ये मी टाकते थोडंसं चवीपुरती मीठ. त्याचं पाणी आता पूर्ण ड्राय होऊ द्यायचंय व्यवस्थित, पूर्ण ही प्युरी ड्राय झाली पाहिजे छान. तोपर्यंत हे जे मासे आहेत फ्राय केलेले ते मी एका वेगळ्या प्लेटमध्ये काढते. आपल्याला ह्याच्यावरच आता पापलेट पण फ्राय करायचंय ना, म्हणून आता मी ह्याच्यामध्ये आपलं घरगुती जे मसाले आहेत ते टाकते. हळद टाकते, बघा हळद टाकलेली एक छोटासा चमचा, घरगुती लाल तिखट मसाला एक दोन चमचे तरी टाकला पाहिजे नाही का. हा मागच्या वर्षीचा मसाला, ह्याचा कलर उडाला मागच्या वर्षीच्या मसाल्याचा. आता आपण पापलेट आहे ते छान मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी हे बघा, हे घेते मी हिरवं वाटण, चार चमचे हिरवं वाटण, चार चमचे हिरवं वाटण घेतलेलं आहे मी. त्यानंतर हळद, घरगुती लाल तिखट मसाला एक दोन चमचे, मागच्या वर्षीचा मसाला आमचा, चवीप्रमाणे मीठ, लिंबू छान पिळून घेतलेला आहे, अर्धाच लिंबू घेतलेला आहे, काही जास्त नाही घेतला आहे मी. हे छान मिक्स करते एकत्र. त्याच्यात तेल टाकते म्हणजे तोपर्यंत जरा तेल आपलं छान तापेल, कारण की हा गॅस जरा स्लो आहे ना, तर उशिरा जरा तापतं. आणि बघा वाटण छान सुकत चाललेलं आहे. हे बघा त्याला छान वरती तेल सुटत चाललेलं आहे. अजून छान पूर्ण ड्राय होऊ द्यायचं वाटण, अजून होऊ द्यायचं, त्याचं पाणी त्याच्यातलं पूर्ण निघालं पाहिजे वाटणातलं. हे मी यामध्ये टाकते, सगळे छान त्यांना मसाला लावून घेते.
हे बघा, अजून ड्राय करायचं छान, अजून जरा छान ड्राय होऊ दे वाटण, अजून ड्राय होणार चांगलं. हळद, घरगुती लाल तिखट मसाला आणि मीठ. हा रवा मिक्स करून ठेवला आहे, हा मी ना एका डब्यामध्ये काढून ठेवते, म्हणजे आपल्याला जसा लागेल तसा आपण तो वापरू. परत कमी पडला तर घेऊ ना, जास्त राहिला तर मग परत मला डब्यात नाही काढून ठेवता येणार, कमी पडला तर मला परत डब्यातून घेता येईल. चला आपल्याला आपली ग्रेव्ही रेडी झाली का ते कंप्लीट करूया. बघा, ग्रेव्ही एकदम मस्त ड्राय एकदम झालेली आहे, फुल ड्राय झाली ग्रेव्ही. पूर्ण त्याच्यातलं पाणी आपण सुकवलेलं आहे. बघा, अजिबात त्यामध्ये पाणी नाही आहे आता, है ना. अशी छान ड्राय करायची पूर्ण ग्रेव्ही. आता हे ड्राय करून झाल्यानंतर हे मी पाणी इथे गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे गरम पाणीच या ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे. बघा, हे छान गरम झालेलं पाणी आहे, हे मी यामध्ये आता टाकते. तर ग्रेव्हीला चांगला कड येऊ द्यायचा आहे, ग्रेव्हीला छान कड येऊ द्यायचा आहे. आता कड येऊ द्यात ग्रेव्हीला, तोपर्यंत मी मासे फ्राय करते. सगळ्यात अगोदर तेल छान तापलेलं आहे. मी तोच तवा वापरला आहे जो मी टोळला फ्राय करण्यासाठी वापरला होता. तर तेल तापलेलं आहे, टाकते मी यावरती हे लसूण कुटलेलं चांगलं. हा गॅस खूपच स्लो आहे, त्यामुळे आता पुन्हा मी गॅस चेंज करणार आहे. इथून इथे, इथून इथे, ऐसा अल्टी पलटी करना पडेगा, कारण की आता स्लो गॅस याला चालेल, याला नाही चालणार. हे बघा, छान ह्याला ग्रेव्हीला आपला सुंदर असा कड आलाय आणि काय सुगंध सुटलाय तुम्हाला काय सांगू. हो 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 हो. आता यामध्ये आपले हे फ्राय केलेले मासे जाणार आहेत. आता जर तुम्हाला ग्रेव्ही वाढवायची असेल तरी वाढवू शकता आणि कमी करायची असेल तर अजून तुम्ही त्याला आटवू शकता. वाढवायची असेल तर मी जसं गरम पाणी करून ठेवलं तसं गरम पाणी करायचं आणि यामध्ये टाकायचं आहे. ही ग्रेव्ही खाल्ली तर पुरा सिस्टम हिला देगा, इतकी टेस्टी बनते ही ग्रेव्ही. थोडा वेळ जातो आपला, पण खूप टेस्टी होती ही ग्रेव्ही तयार.
चिंचेचं पाणी, हे बघा चिंचेचं पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, हे मी ह्याच्यामध्ये टाकते. खूप चिंचेचं पाणी नाही घेतलं मी, अगदी थोडंसंच घेतलेलं आहे, कारण की मच्छी असल्यावर थोडा आंबटपणा हा पाहिजेच. एक आता फक्त कड येऊ द्यायचा आहे की आपली फिश करी तयार. आता आपण मस्त पापलेट पालतून घेऊया. एकदम ना तवा छान तापलेला असेल ना तर मसाला नाही निघत, तवा नसेल तापलेला ना तर असा मसाला निघतो. त्यामुळे मेक शुअर तुमचा गॅस चांगला असला पाहिजे. मस्त छान होतात फ्राय. आ बाबू, प्रथा आली आहे. प्रथा पापलेट खाणार ना? अगं माझं बाळ ते या अगं माझं सोना ग तो. दीदी पण आणि तू पण खाणार ना पापलेट? खाणार ना तू पापलेट? हा आकर ठीक अच्छा आकर आकर ओके. एक काम कर, तू पापलेट नाही खात तर मी तुला खाते. लबाड पोरगा लबाड. चला, आपली ग्रेव्ही छान तयार झालेली आहे. आता ही जर मी जास्त उकळवली तर ती खूपच जास्त घट्ट होईल. खूप जास्त घट्ट नाही करायची, भाताबरोबर खायची आहे ना, त्यामुळे बस झाली. जर आपल्याला वाटलीच की थोडीशी वाढवायची असेल तर हे बघा मी इकडे उकळवलेलं पाणी आहे, हे मी ह्याच्यामध्ये अशी टाकलं तर ही वाढणार, काही विषय नाही तेवढा. होय होय, हो तयार झाली आहे ग्रेव्ही. ज्यांना आवडत नाही ना ग्रेव्ही, अशी ग्रेव्ही करून द्या, शंभर टक्के आवडणार, एकशे एक टक्का. नाही आवडे का तो पैसा वापस. हे बघा असं बरं वाटलं आज एवढ्या दिवसानंतर बनवलं ना जेवण. आहा हा हा, क्या बात आहे. प्रथा चालतीये, जशी पहिल्यांदाच चालू लागली आहे प्रथा. टेस्टिंगला दे, सुगंध कसा आला ते सांग, कसा आला? वाव आला. टेस्टिंगला देते ना तुला, हा प्लेटमध्ये देते हा तुला. कोणता देऊ? हा देऊ टेस्टिंगला? हा हा देऊ. हा आज हा दे. आणि सांग मला टेस्टिंग करून कसं झालेलं ते. आई कुठं राहिला तुम्ही?
हो, काय इकडेच आहे, पण तुझं चाललंय जेवणाचं, तर मच्छीमध्ये आपण कशाला यायचं ना, म्हणून मी बाजूला होती.
आहेत का? असं आहे का? म्हणलं कुठे गायब झाला आई, दिसत कशाला आहे?
नाही नाही, तिकडेच आहे मी.
तुझं काय आहे?
झालं का कालवण झालं?
हो झालं, कालवण झालं.
हा हा, हे बघ काढून ठेवले त्याच्या बिना कोथिंबीरचं.
त्याच्यासाठी वेगळं काढून ठेवलंय, प्रत्येकसाठी वेगळा बिना कोथिंबीरचा काढून ठेवायचं असतं. आमच्याकडे सिस्टम आहे. त्याला कोथिंबीर टाकायला आवडत नाही, म्हणजे अशी दिसायला नाही पाहिजे कोथिंबीर, वाटणातली कोथिंबीर चालते.
ए आता वड्यात वगैरे खातोस ना, पण ते काय समोर दिसली नाही पाहिजे बस.
तेच तर, तर काय बस, बाकी काय नाही. आणि काय ती मच्छी, काय मच्छी एक नंबर होती आज,
काय ती मच्छी, मच्छी ते एवढी आहे, जाम मच्छी अगं.
श्रावण संपला ना.
हो किती.
आणि गर्दी होती मच्छीला,
आणि बाजार एवढा पाऊस तरी बाजार तेवढा, बापरे.
फुल बाजार पॅक होता आज.
फुल. मम्मा हे बघ,
हा बाळा तुला पण, हा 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 तुला पण देते.
हिला काय देशील?
हा तुला पण.
तर या टोपात बसते का? कुठे केवढी पुढे गेली आहे?
वा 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 वा.
तिला काय देशील पण?
फिश फिश ठीक आहे.
बाबू काय देऊ, रस्सा देऊ तुला?
फिश फिश चड्डी कोणत्या फॅशनची घातला ही चड्डी?
फिश देऊ? बरं. ए तिला ही फिश दे, त्याला मसाला नाही येत जास्त,
द्या थोडीशी द्या, चालेल. हा
थोडंच दे, थोडंच दे.
त्याला मसाला नाही येत जास्त.
हा ठीक आहे.
हा इकडचा काढा, तिला काढून दे. त्यांनी तर खाल्ली.
मी भरू? तू करू.
लाडू खा ना माझा सोनू शाना.
रस्सा तर लय मस्त झालाय, मस्त.
आला छान झालाय.
नाही आंबट नाही तिखट नाही काय नाही काय नाही काय नाही, एकच नंबर. वा.
सगळे खातायत, तू खा.
लालू नाही, तू का आधी
दीदी नाही, दीदी लाडू नाही खात.
दीदी नाही खात लाडू, तू खा.
दीदीचा लाडू खाऊन झाला.
बघ, सगळी ताटात जेवतात तू.
हा वाव, प्रथाचा लाडू आहे.
हा आता लाडू
वा वा, प्रथा किती गोड मुलगी आहे बघा, प्रथाकडे लाडू आहे.
आमची प्रथा पण जेवते. भाऊ जेव जेव, भाऊ खा भाऊ खा.
वा वा
प्रथा पण जेवते, मम्मम खाते. वा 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 वा.
वा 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 वा, गुड गर्ल. आई कशी झाली चव?
नाही सांगते ऐकलं का?
बाबू खा ना बाळा, खा ना माझी सोना, तो खा ना.
थोडस खा. एवढं मागून घेतलंस का?
ए खा ना माझी सोनू, ती खा ना.
एक नंबर रंजिता, शपथ एक नंबर.
छान आहे आई चव. बाबू कशी आहे चव बाळा?
मस्त मस्त, खूप छान झालं.
कालवण भारी आहे ना?
छान झाले ना?
महिना रोहनलाच महिना दोन महिन्यात रोहन आला, तू पण महिन्याशिवाय आली कुठे?
हम्म.
दोन तीन ट्रिप लगातार होते ना तुमच्या, मग तुला यायला कुठे मिळालं?
आणि माझ्या हातचं खाते हे जरा जास्त हा
आम्हाला मिळालं ती मोठी गोष्ट. रोज स्वतःचे करून करून कंटाळा आलता, आयता आज मिळाला, बरं वाटलं जेवायला. आणि झालंय पण खूप छान, मस्त. म्हणजे वेगळी पद्धत केली का तू?
हा
कारण मी आज घराजवळ आलीच नाही, बाजारातून जाऊन आली ना, प्रथा रडायला लागली, मग त्यालाच सांभाळत होती मी.
छान झालाय ना? ओवी तुला आवडला का?
मस्त.
ते असू दे, बॅगा कधी पॅक करणार?
आणि आता हे पण चालू झालं, आता सीझन चालू होणार ना, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर, म्हणजे दिवाळीचा सीझन सुरू झाला का मग त्याच्या मागे पुढे फुल ट्रिप असतात, त्याच्यामुळे मग घरी यायला वेळच नाही मिळणार आहे. म्हटलं आज मी माझ्या हाताने बनवते, कारण की मला किचनकडे जायलाच मिळत नाहीये ट्रिप चालू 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 झाल्यापासून. होय ना?
हम्म, हो. आणि मनासारखा बाजार पण मिळाला होय ना?
मला सारखा बाजार पण मिळालेला आहे, खूप छान आहे बाजार पण.
खूप फ्रेश आहे बाजार.
तुम्ही तुम्हाला पण शुक्रवारच्या बाजारात कधी यायचं असेल तर या, मस्त छान आमच्या पालघरला मासे मिळतात, खरेदी करा, खूप आवडतील तुम्हाला. आणि फिरायचं असेल तर फ्लाय विथ रंजिता ट्रॅव्हल्स आहेत.
बस दुबईला.
आणि हो आई दुबईची, आणि आता व्हिएतनामची पण आहे नोव्हेंबरमध्ये.
हा
सिंगापूर मलेशिया आहे, व्हिएतनाम आहे, बऱ्याच आहेत आणि आपण कस्टमाइज पण करून देतो. सो तुम्ही बिंदास बुक करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या क्रमांकावरती तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा आणि तुम्ही तुमची ड्रीम ट्रिप बुक करा. सिंगल असाल तरी येऊ शकता, तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत पण येऊ शकता, होय ना?
हो हो.
आता आपण बघा ना किती जण लेडीज एकट्या आलेल्या होत्या, सगळे खुश झाले.
गोव्याला बघितली ना, बापरे केवढ्या बायका त्या, किती धमाल केलाय तुम्ही भरपूर.
फुल धमाल, फुल धमाल, उत्तम सोय सगळ्या ठिकाणी खाण्यापिण्याची आणि मजा करायची सोय.
हो मस्त मस्त.
चला मस्त असाच खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा, फिरत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा.
पाहत बाय.
बाय.